Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. प्रत्येक वर्षी बाप्पांच्या स्वागतासाठी आपण घर सजवत असतो, पण रांगोळी ही घराच्या उंबरठ्याची खरी शोभा असते. आणि आज बाप्पांच्या आगमना दिवशी आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावर रांगोळीने बाप्पांचं स्वागत करूयात. तर आज मी सुंदर अशी बाप्पांचीच रांगोळी काढते. जर तुम्हाला डिझाईन आयत्या वेळी सुचत नसेल तर आधी डिझाईन ठरवून ठेवायची आणि त्यासाठी जे लागणारे रंग असतील, आपण कुठले कुठले रंग वापरणार आहे ते सगळे आधी आणून ठेवायचे, जेणेकरून जेव्हा आपण रांगोळी काढणार असतो तेव्हा आपल्याला जास्त वेळ लागत नाही आणि त्यासाठी विचार करत बसायला लागत नाही. आपली रांगोळी तर कुठली काढायची ठरली, रंग आपल्याकडे आहेत, तर पहिल्यांदा आपण बेस करून घ्यायचा. आता मला बऱ्यापैकी रांगोळी जमते म्हणून मी न आखता रंग टाकते. तुम्हाला जर रांगोळी जमत नसेल तर तुम्ही पहिला आखून घ्या आणि मग त्याच्यावर रंग टाका. मी इथं लाल, केशरी, पिवळा हे तीन रंग वापरलेले आहेत. पहिला लाल रंग पूर्ण टाकून घेतलेला आहे गोलमध्ये आणि त्यानंतर मध्ये थोडासा केशरी रंग टाकून घेतलेला आहे, थोडी शेड यावी यासाठी. आणि त्यानंतर कडेने पिवळा रंग वापरलेला आहे, म्हणजे त्या केशरी रंगाच्या कडेने पिवळा रंग वापरलेला आहे. छान शेड दिसतो त्यासाठी हे कलर मी वापरलेले आहेत. आता त्याच्यावर पांढऱ्या रांगोळीने डिझाईन काढून घ्यायचे. तुम्हाला जर डायरेक्ट काढायला जमत असेल तर तुम्ही डायरेक्ट काढू शकता, नसेल तर चिमटीने अगदी फेंट अशी रांगोळी पहिला काढून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही 5 बोटांनी रांगोळी काढू शकता. इथं मी डायरेक्टच रांगोळी काढून घेते. त्यानंतर त्या कडेने फुलाची डिझाईन काढून घ्यायची आहे. गणपती बाप्पा जास्वंदाच्या फुलात बसलेले आहेत अशी डिझाईन मी इथं केलेली आहे. आणि त्यानंतर न चुकता मी उंदीर मामा काढते, कारण एका रांगोळी कॉम्पिटिशनमध्ये मी भाग घेतला होता आणि त्यावेळेला मी गणपती बाप्पांची डिझाईन काढली होती आणि उंदीर मामा काढायचे राहून गेले होते. त्यावेळी मला नंबर तर मिळाला, पण त्यावेळेला आवर्जून सांगण्यात आलं की जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची रांगोळी काढताय त्यावेळेला उंदीर मामा अवश्य काढत जा. तेव्हापासून मी न चुकता उंदीर मामा काढत असते. फुलांमध्ये छान अशी पांढऱ्या रांगोळीने शेडिंग करून घेतलेली आहे आणि त्याचा जो परागकण असतो तो परागकणसुद्धा काढून घेतलेला आहे. अशी सुंदर रांगोळी तयार झालेली आहे. कशी रांगोळी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.